देशभरात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. त्यामध्ये NDA आणि इंडिया आघाडीने प्रचाराला सुरुवात केली आहे. देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रचार सभांचा धडाका सुरू केला आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्यातील 48 जागांपैकी महायुतीच्या 2 जागांसाठी काल पंतप्रधान मोदींनी सभा घेतली. त्यातील आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून gadchirolichimurloksabha मतदारसंघाची माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रचार सभा घेत महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचा आवाहन जनतेला केलेलं आहे. त्याच gadchirolichimurloksabha मतदारसंघाविषयी जाणून घेऊया. त्यामध्ये महायुतीचा, महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार आहे, तेथील राजकीय आणि इतर अन्य समीकरणं कशी आहेत ते देखील आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या या विशेष भागामध्ये आपण gadchirolichimurloksabha मतदारसंघाची माहिती पाहणार आहोत. भाजपने म्हणजे महायुतीने तिसऱ्यांदा विजय प्राप्त करण्यासाठी Ashoknete यांना gadchirolichimurloksabha मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. तर congressने या लोकसभा मतदारसंघात डॉक्टर Namdevkirsan यांना उमेदवारी दिली आहे. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे gadchiroliचे पालकमंत्री आहेत आणि राज्याचे विरोधी पक्षनेते असलेले विजय वडेट्टीवार यांचे हे होम पिच समजला जाणारा मतदारसंघ आहे. त्यामुळे Ashoknete आणि डॉक्टर Namdevkirsan यांच्यात जी लढत होणार आहे ती फडणवीस आणि वडेट्टीवार यांच्यासाठी देखील तितकीच प्रतिष्ठेची असणार आहे, यात शंका नाही. वंचितने हितेश मडावी यांना या लोकसभा मतदारसंघातनं तिकीट दिलंय. मागच्या वर्षी म्हणजे मागच्या निवडणुकीत वंचितच्या उमेदवाराने जवळपास लाख ते 1.25 लाख मतं मिळवली होती. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत देखील तसंच मतांचं विभाजन झालं तर त्याचा फायदा किंवा तोटा कोणाला होणार हे आपल्याला 4 तारखेला कळणारच आहे. मात्र हा मतदारसंघ खास करून अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे येथील राजकीय समीकरण किंवा यामध्ये येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाविषयी आपण आता थोडक्यात जाणून घेऊयात. gadchirolichimurloksabha मतदारसंघात कोणत्या पक्षाने कोणाला उमेदवारी दिली आहे हे आपण मगाशी पाहिलंच. येथील राजकीय समीकरणं पाहायची झाली तर हा एकेकाळी congressचा बालेकिल्ला समजला जायचा, कारण विजय वडेट्टीवार हे आत्ता जे सध्याचे राज्याचे विरोधी पक्षनेते आहेत त्यांचं हे होम पिच मानलं जातं. मात्र सध्या ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत येथे भाजपने आपली सत्ता कायम ठेवली आहे. 2009 मध्ये Ashoknete यांचा पराभव congressच्या उमेदवाराने केला होता. जवळजवळ 28,000 मतांनी Ashoknete यांचा पराभव झाला. मात्र 2014 आणि 2019च्या मोदी लाटेमध्ये Ashoknete हे भरघोस मतांनी निवडून आले आणि आता पुन्हा एकदा भाजपने त्यांना तिसऱ्यांदा त्यांच्यावर विश्वास दाखवत लोकसभेचं तिकीट दिलंय. हा लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे राहावा यासाठी राष्ट्रवादी congressने भरपूर प्रयत्न केले, मात्र भाजपने या जागेवरचा दावा काही सोडला नाही आणि Ashoknete यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. gadchirolichimurloksabha मतदारसंघांमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 3 भाजपाकडे, एक राष्ट्रवादी काँग्रेसकडे आणि 2 काँग्रेसकडे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात देखील महायुतीचे प्राबल्य अधिक असल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर Namdevkirsan यांच्याविषयी जाणून घ्यायचे झाले तर ते आमगाव येथील रहिवासी आहेत. त्यांनी सुरुवातीला काही काळ नोकरी केली होती. नंतर नोकरीमध्ये मन रमत नसल्यामुळे त्यांनी राजकारणाची वाट धरली. 2014 आणि 2019 मध्ये त्यांनी खासदारकीसाठी काँग्रेसकडे तिकीट मागितलं होतं. मात्र हायकमांडने त्यांना दोन्ही वेळेस तिकीट नाकारले होते. मात्र पक्षनिष्ठा न सोडत ते काम करतच राहिले आणि 2024 साली अखेर काँग्रेसने त्यांना लोकसभेचं तिकीट दिलंय. तसंच महायुतीचे जे उमेदवार आहेत Ashoknete यांच्याबद्दल जाणून घ्यायचं झालं तर ते gadchiroli येथे एक खानावळ चालवत असत. त्या खानावळीच्या माध्यमातून त्यांचा जनसंपर्क अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत गेला. याचा फायदा त्यांना राजकारणात आल्यावर झाला. 2009 मध्ये त्यांचा पराभव झाला असला तरी 14 आणि 19 मध्ये ते भरपूर मताधिक्याने निवडून आले. तसेच यंदा देखील मोदी लाटेत त्यांचा विजय सहज होणे शक्य आहे असे तेथील जनतेचे किंवा एकंदर सगळ्या विश्लेषकांचे म्हणणे आहे. खरे तर gadchirolichimurloksabha मतदारसंघ किंवा gadchiroli हे नाव ऐकलं तरी आपल्या डोळ्यासमोर सगळ्यात पहिली मोठी समस्या उभी राहते ती म्हणजे नक्षलवाद. नक्षलवादामुळे तेथे कोणतेही उद्योगधंदे स्वतःहून येण्यास तयार नसत किंवा सारखे तिथे लोकांवर होणारे हल्ले असतील किंवा सत्ता उलटवून टाकण्याचे नक्षलवाद्यांकडनं होणारे प्रयत्न असतील, मतदानाच्या वेळी मतदान उधळून लावण्याचे काही प्रयत्न असतील, आपल्या विचारांची सत्ता या देशात आणण्यासाठी जे नक्षलवादी प्रयत्न करतात त्यामुळे येथे विकासाची गंगा काही प्रमाणात कमी होती. मात्र 2014 पासून आतापर्यंत नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणात पावलं उचलली आहेत. त्याचा काही फायदा gadchiroli छत्तीसगड सीमेवरील देखील किंवा ज्या ठिकाणी नक्षलवाद आहे त्या ठिकाणी होताना दिसतोय. नक्षलवादाला फार मोठ्या प्रमाणात आळा घालण्याचं काम केंद्र सरकारतर्फे सुरक्षा यंत्रणांद्वारे केलं जात आहे. त्यामध्ये राज्य सरकारचा देखील तेवढाच मोठा वाटा आहे. त्यामुळे सुरजागड खाण प्रकल्प असेल, पोलाद, स्टील किंवा अन्य जे उद्योगधंदे आहेत ते आता काही प्रमाणात हळूहळू तेथे गुंतवणूक करण्यासाठी तयार होत आहेत किंवा काही प्रकल्प तेथे सुरूही झाले आहेत असं चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. हा लोकसभा मतदारसंघ पाहिला तर यामध्ये घनदाट जंगल आणि निर्भीड अरण्य असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे वन्य प्राणी आणि मानव यांच्यातील संघर्ष हा तेथे पाचवीलाच पुजलेला आहे. तेथे नक्षलवादाचे प्रमाण काही प्रमाणात कमी झाले असले तरी ते समूळ नष्ट करण्याची आवश्यकता आहे. त्यावर केंद्र सरकार आपली सुरक्षा दिलं, शूर जवान काम करत आहेत, ते लवकरात लवकर नष्ट होईल अशी आपण अपेक्षा करू.
तसेच तेथे असणारे अन्य प्रश्न ते म्हणजे बेरोजगारी असेल किंवा सिंचनाचे प्रकल्प अजूनही तिथे मोठ्या प्रमाणात झालेले नाहीत, कारण तिथे जे जंगल आहेत त्यांच्यासाठी काही नियम करण्यात आले, त्यामुळे तेथे सिंचनाच्या सोयी अजूनही पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाही आहेत. तिथे शासकीय रुग्णालयाचं इमारत अजून कागदावरच असल्यामुळे शासकीय आरोग्य यंत्रणेवर देखील ताण येतोय. त्यामुळे Ashoknete हे जे 2 टर्म खासदार राहिलेले आहेत त्यांनी 10 वर्षात केलेल्या विकास कामांवर तेथील जनता त्यांना साथ देते का किंवा सत्ता बदल व्हावा किंवा तेथे वेगळे नेतृत्व यावे यासाठी जनता डॉक्टर Namdevkirsan यांना किंवा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला साथ देणार का हे आपल्याला 4 जून रोजी जेव्हा निकाल लागेल तेव्हा कळणारच आहे. मात्र यंदाची निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी सभा घेत आहेत, त्यामध्ये ते प्रत्येक सभात लोकांना मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन करतायत. भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांनी प्रत्येक बूथवर आपण जे 2019च्या निवडणुकीत झालेलं मतदान आहे किंवा जो काही रेकॉर्ड झाला आहे तो रेकॉर्ड मोडण्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या प्रचार सभांमधनं करताना दिसतात. ज्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात मतदान होतं त्यावेळेस आपण म्हणतो की देशात सत्ता बदल होणार आहे किंवा असं कोणतंही सरकार सांगत नाही. मात्र यंदाच्या निवडणुकीत स्वतः नरेंद्र मोदीच असं सांगताना दिसतात की मोठ्या प्रमाणात मतदान करा. याचा परिणाम हा एनडीएच्या बाजूने होतो की इंडिया आघाडीच्या बाजूने ते आपल्याला लवकरच कळेल. तर मंडळी, हा होता gadchirolichimurloksabha मतदारसंघाचा एक आढावा घेणारा व्हिडिओ. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन लोकसभा मतदारसंघाच्या माहितीसह भेटूयात. धन्यवाद.